आदत दोन वासरं ह्याच जोडीने काळ गाजवलेला आहे पूर्ण. काळ गाजवून बसलेले आहे जोड. पुन्हा एकदा मैदानात उतरल्या उतरल्या. बघूया आता फाटीतनं सरळ जाते का जोड. सर्जा आणि नंद्या. पळाली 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 जोड पळाली.
खतम.
पुन्हा एकदा मैदानात उतरले जोड. करंट लावणार आहे, करंट लावणार आहे पाहिजे.
बस बस.
कसं करंट आहे बघा.
चाल चाल.
आटेल ड्रायव्हर आहे.
खतम.
येत आहे का बघूया. नियोजन चालू आहे फाटीनं सोडायला. सरळ जाते का गाडी बघूया. लवकरच बिनजोड धरायची ह्या जोडीची. ए निबार पळत्या, निबार पळायला जोड. बिनजोड आता पक्की ठरलेली, पक्की ठरलेली ह्या जोडीची. आता कोणी बी येऊ द्या बिनजोडला, लवकरच तुम्हाला बॅनर पडेल. बॅनरबाजी करणार आम्ही आणि लवकरच हे जोड मैदानात उतरवणार.